बोलू बोलू आपण, थांबा थांबा दोन मिनिटं. बोलवतो बोलवतो दोन मिनिटं थांबा, बोलवतो बोलवतो दोन मिनिटं थांबा, बोलवतो बोलवतो जरा थांबा, बोलवतो.
वीस लाख मागितले होते त्यातले
लाख रुपये मागणी केली होती. रिसीट समोर आली आहे. तुम्ही अनामत रक्कम दहा लाख रुपये मागितली, त्याची रिसीट सुद्धा समोर आली, त्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे?
थांब थांब सागर थांब, सागर थांब.
मी एवढंच सांगतो, आता याविषयी आता हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आता पूर्ण माहिती Dinanath रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन.
इंटरनल चौकशी झाली का?
चौकशी कमिटी गठीत
दहा लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का?
चौकशी झाली का?
आणि ते पण पेशंट समोर मागणी केली, त्याचंच पेशंटनं टेन्शन घेतलं.
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्ही दहा लाख रुपया संदर्भात काही बोलत नाही, तुम्ही तेच सांगता. स्पष्ट आणि आमचा सरळ आणि थेट स्पष्ट आहे. ते तीन
अर्धवट माहिती देतात, मग तुम्ही पूर्ण माहिती द्या, जेणेकरून अर्धवट बातम्या
तुम्ही दहा लाख रुपये मागितले, त्यांच्याकडे दहा लाख रुपये नव्हते, त्यामुळे रुग्णाला दुसरीकडे शिफ्ट करावं लागलं आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडला असा आरोप केला जातो.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी आहे, अर्धवट आलेली आहे. पूर्ण माहिती
म्हणजे रुग्णाचे नातेवाईक खोटं बोलतायत असं
अरे त्यांना हे अजिंक्य, अरे बोलू दे ना त्यांना. हा, बोला सर, आता बोला.
रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
पण दहा लाख रुपये
ही तुमची प्रोसिजर आहे
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर
का नेमकं खरं काय आहे? कारण जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय, आरोप दहा लाख रुपयाचा.
फ्रेममध्ये
काय किती पैसे भरून आपण रुग्ण
स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट
सर कधी करणार?
स्टँडर्ड प्रोसेस काय आहे ती सांगा.
प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
सर, रुग्णालयाचे तुमचे जे घैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर
त्यांना दोन मिनिट
हे बोलू द्या.
लोकांना मीडियासाठी सुद्धा दीनानाथ रुग्णालय त्याची भूमिका आज स्पष्ट करणार.
मुख्यमंत्री कार्यालयाकडून फोन येऊन देखील तुम्ही ऐकलं नाही असं देखील आरोप होतोय.
काय आहे हे सुद्धा सांगत
मुख्यमंत्री कार्यालयाचा फोन आला होता का तुम्हाला?
सर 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 काल तुम्ही म्हटलात का मीडियाकडनं चुकीची माहिती देतीये, काय नेमकी खरी माहिती ती सांगा फक्त, ती सांगा फक्त आता बस.
मी एवढंच सांगेन, दीनानाथ रुग्णालय त्याचं निवेदन आज लवकर प्रसारित करणार आहे, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती मिळेल.
ती खरी.
मुख्यमंत्री कार्यालयाकडून तुम्हाला फोन आला होता का?
साहेब, खरी माहिती काय, खरी माहिती?
रुग्णालय प्रशासनातील अधिकारी.